Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
आज चालू करू. आज प्रभाग क्रमांक दहामध्ये मेहमूद दळवी जे आमचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे याचे जे अधिकृत उमेदवार जे आहेत, जे मशाल या चिन्हावरती उभे आहेत, त्यांच्या प्रचारार्थ आज आम्ही इकडे एक प्रचार रॅली काढलेली आहे. आपण बघू शकाल की ठाण्यामध्ये भ्रष्टाचार खूप मोठ्या पद्धतीने वाढलेला आहे. ज्या पद्धतीने स्थानिक पातळीवरती प्रत्येक विभागामध्ये ज्या पद्धतीचा विकास व्हायला पाहिजे होता, तिकडे फक्त लोकांना खोटी आश्वासनं, खोटी स्वप्न आज तागायत दाखवण्यात आली. म्हणूनच आमचं तुमच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेला हेच आव्हान आहे की जर का आपल्याला कुठेतरी आपल्या प्रभागामध्ये, आपल्या विभागामध्ये एक बदलाव हवा असेल, जिकडे रस्त्यांचा प्रश्न असेल, पाण्याचा असेल, ड्रेनेजचा असेल, कचऱ्याचा असेल, तर अजून कितीतरी समस्या आहेत ज्या दैनंदिन दिवसामध्ये आपण सामोरे आणि संघर्ष करताय, त्याच्यामधनं जर का मुक्तता हवी आहे आणि जो काय संघर्ष आपण आपल्या उभ्या आयुष्यात करत आलात ते आपल्या पुढच्या पिढीच्या नशिबात नको असेल, तर कुठेतरी हा बदलाव आणणं अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणूनच या पंधरा तारखेला ज्या वेळेला मतदानाचा दिवस आहे, त्या पंधरा तारखेला मेहमूद दळवी यांना मशाल या चिन्हावरती भरघोस मतांनी विजयी कराल अशी आपल्या सर्वांना नम्र विनंती.
किती वर्षापासून इथेच आहे, माझं ऑफिस आहे, काम करतोय आणि पुढेही जनतेने मला संधी दिली तर काम करतच आहे ना. अजून जोमाने, अजून ताकदीने काम करणार. आता इथे जे लोक आहेत ते मला को हे बघूनच तुम्हाला तर वाटत असेल हे माझ्या कामाची पोचपावती आहे. हे कोण आपण इथून तिथून आणलेले नाही आहे, बाहेरची लोकात नाही आहेत, हे जितकी पण आहे आपल्या राबोडची स्थानिक लोक आहेत आणि यांचा मला भर भरपूर समर्थन आहे. आणि तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी विनंती करतो की एक संधी मला द्या की जरूर जे पण समस्या दूर करीन, बदल घडून आणीन.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.